हॅलो दोस्तो, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. मी kailas गणगे आणि सत्य या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण उद्या जे Share Market आहे त्याच्यावरती बोलणार आहोत आणि आपलं सहा तारखेला मार्केट एकदम का पडले, निफ्टी आणि बँक निफ्टी का पडली त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तर वेळ न घेता आपण आपल्या चार्टवर जाऊया. आपण निफ्टी फिफ्टीच्या चार्टमध्ये सध्या आहोत आणि निफ्टी सुरुवातीला वरती गेली आणि नंतर काय झालेलं आहे, निफ्टीने खाली डाऊनफॉल केलेला आहे. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर निफ्टी फिफ्टी वरती गेली आणि तिथून डाऊन झालेली आहे. मी आणखी एक गोष्ट तुम्हाला आज सांगू इच्छितो की कधीही डायरेक्ट ट्रेड न करता एक सिस्टम आहे, ती सिस्टम जर आपण फॉलो केली तर त्या सिस्टमनुसार आपण जास्तीत जास्त ट्रेड हे पॉझिटिव्ह मध्ये घेऊ शकतो. आणि ती गोष्ट अशी आहे की सव्वा नऊला ट्रेडिंग सुरू झाल्यानंतर जवळपास पाच कॅन्डल आपण ट्रेड करायचा. बघा या ठिकाणी पहिली कॅन्डल, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचव्या कॅन्डलला या ठिकाणी मार्केट खाली आलेला आहे. दुसरी एक गोष्ट पहा, मागच्या दिवसाचा एक, दोन, तीन, चार, पाच, पाच कॅन्डल नंतर मार्केट खाली आलेलं आहे. तर या पाचव्या कॅन्डलचा हाय स्टॉप लॉस ठेवून आपण पुढे आपलं मार्केट जे आहे त्यामध्ये आपण आपला Profit कमवू शकतो. ही सिस्टम मी बऱ्याच दिवसापासून अनालिसिस करत आहे आणि पाचव्या कॅन्डल नंतरच आपण आपला ट्रेड एक्झिक्यूट करावा, म्हणजे आपण बेनिफिट मध्ये राहू शकू. तर या ठिकाणी आपण आज बँक निफ्टी आणि निफ्टी फिफ्टीची अनालिसिस घेणार आहोत आणि आपण जास्त वेळ न घेता आपण आता स्टार्ट करूया. तर मार्केट एकदम डाऊन का झालं? सर्वात मेन अमेरिकन युएसचा डाटा जो जॉबलेसचा आला होता तो त्या कारणाने आपलं मार्केट सहा तारखेला पडलं आणि या पडलेल्या मार्केटमध्ये आणखी जे पुट कॉलर आहे, पुट रायटर आहे, तर ते सुद्धा बाहेर निघाले आणि खूप मोठ्या प्रमाणात मार्केट पडलेलं आहे. तसंच बँक निफ्टी हे मार्केट सुद्धा, बँक निफ्टी सुद्धा का पडलं तर एसबीआयचा साडेचार पर्सेंट, एसबीआयचा जो शेअर आहे तो साडेचार पर्सेंट पडल्यामुळे आपलं मार्केट या ठिकाणी खूप खाली आलं आणि क्लोज झाला आहे पन्नास हजार पाचशे शहात्तर सॉरी पन्नास हजार पाचशे सत्त्याण्णव ला. त्या ठिकाणी आपण आता लेवल्स बघूया की उद्याच्या लेवल्स काय असू शकतात. तशा मी ड्रॉ करून ठेवलेल्या आराध्य सॉफ्टवेअरनी ह्या ड्रॉ केलेल्या आहेत आणि यामध्ये आपण आणखी काही लेवल्स या ठिकाणी बघणार आहोत. त्या ठिकाणी आपण मार्केटमध्ये सहा तारखेला जे मार्केट चाललं त्या तारखेला निफ्टी फिफ्टीमध्ये आपण कुठं ट्रेड घेऊ शकतो की तिथून मार्केट अप जाऊ शकते किंवा कुठून आपण खाली येऊ शकतो म्हणजेच पी मध्ये येऊ शकतो, ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू. तर नेहमीप्रमाणे आपली ब्ल्यू लाईन आहे, ब्ल्यू लाईनच्या वर ज्यावेळेस मार्केट वर जाईल आणि आपला एकच आहे की ह्या ब्ल्यू लाईनला एका बुलिश कॅन्डलनी म्हणजे ग्रीन कॅन्डलनी हाय या ठिकाणी वरती या ठिकाणी क्लोज झाली पाहिजे किंवा सस्टेन होऊन नंतर ब्रेकआउट मिळाला पाहिजे, त्यावेळेसच आपण सी मध्ये भाग घेऊया. तर सी मध्ये पहिली लेवल जी आहे ती कशी असणार, तर या ठिकाणी पहिली लेवल आपली राहणार आहे या ठिकाणी. तर आपण याला ग्रीन मध्ये घेऊया आणि ती लेवल आहे चोवीस हजार नऊशे पासष्ट. तर या ठिकाणी मार्केट इथून खाली आलेलं आपल्याला दिसलं, पहा इथून सुद्धा. तर या ठिकाणी मी ही लेवल न घेता याच्या वरची लेवल घेणार, कारण इथून मार्केट काय झालेलं आहे, डाऊन झालेला आहे. त्या ठिकाणी आपला पहिला रेजिस्टंट राहणार आहे चोवीस हजार नऊशे अठ्ठावन्न, रेजिस्टंट वन चोवीस नऊशे अठ्ठावन्न पॉईंट बावीस. यावरती गेल्यानंतर दुसरा रेजिस्टंट राहणार आहे पंचवीस हजार बारा. एक लक्षात ठेवायचं आहे, ह्या लेवल्स परफेक्ट राहणार आहे. आणि आपली जी वरची लेवल आपल्या आराध्या सॉफ्टवेअरने दिलेली आहे ती लेवल मंथली आहे. एक लक्षात ठेवा, ही मंथली आहे, म्हणजे या महिन्याच्या शेवटपर्यंत मार्केट या लेवलपर्यंत पोहोचू शकते. आणि आपण आता जाणार आहोत पी ला, म्हणजे सपोर्ट कुठं कुठं आहे. जर मार्केट आपल्याला आराध्या सॉफ्टवेअरने जी लेवल दिलेली आहे या खालीच या ठिकाणी सस्टेन होऊन येत असेल तर आपला पहिला सपोर्ट आपल्याला मिळेल तो राहणार आहे या ठिकाणी चोवीस हजार आठशे एक्केचाळीस. दुसरा सपोर्ट राहणार आहे चोवीस हजार आठशे आणि चोवीस हजार आठशे जर तोडला तर महिन्याभरामध्ये मार्केट येऊ शकते किंवा या पुढच्या आठवड्यात मार्केट येऊ शकते चोवीस हजार सहाशे सत्तावन्न पर्यंत. परंतु या ठिकाणी आपण काय करणार आहोत, आपल्याला फक्त काय करायचं आहे, या ठिकाणी दोनच लेवल आपण घेत असतो, ते रेजिस्टंट वन आणि रेजिस्टंट टू, सपोर्ट वन आणि सपोर्ट टू. तर उद्या निफ्टी फिफ्टी मध्ये आपल्या ह्या लेवल्स आपण मार्क करून ठेवायचे आहे आणि यावरती आपण ट्रेड घ्यायचा आहे. जर मार्केट याच लेवलमध्ये याच लाईनला जर फिरत राहिलं तर साईडवे राहू शकते. त्या ठिकाणी आपल्याला निफ्टी फिफ्टी बद्दल माहिती झालेली असेल तर आपण आता बँक निफ्टीमध्ये जाणार आहोत. तर बँक निफ्टीचे लेवल्स आपल्या आलेले आहेत आणि बँक निफ्टीच्या लेवलनुसार आपण पाच मिनिटाच्या कॅन्डल टाइम फ्रेम मध्ये आपण या ठिकाणी येणार आहोत आणि आपल्याला बघायचं आहे ब्ल्यू लाईन कुठं आहे. तर या ठिकाणी ब्ल्यू लाईनच्या वरती मार्केट सध्या आहे. जर गॅप अप ओपन होऊन जर आपलं मार्केट या ठिकाणी म्हणजेच आपली ही जी लेवल आहे या वरती जर ओपन झाले, आपण याला एक पिंक लाईन वगैरे घेऊया. मार्केट गॅप अप ओपन होऊन याच्या वरती जर आले आणि इथं सस्टेन होऊन जर ब्रेकआउट दिला तर आपली पुढची लेवल राहणार आहे एकावन्न हजार एकशे दोन. तर या ठिकाणी आपण बघूया. तर सुरुवातीला आपण बघूया की जर याच्यावरती मार्केट इथंच जर सस्टेन झालं आणि ब्रेकडाऊन दिला तर खाली कोणतं कोणती लेवल आणि वरती कोणती आहे. तर आपण या ठिकाणी काय करणार आहोत, होरिझॉन्टल लाईन काढणार आहोत. पहिलं मार्केट आपलं ओपन झाल्यानंतर नॉर्मल ओपन झालं तर या ठिकाणी आपली पहिला सपो रेजिस्टन्स राहणार आहे. या ठिकाणी मी ग्रीन घेतो, तो राहणार आहे पन्नास हजार सातशे चार, पन्नास हजार सातशे पहिला रेजिस्टन्स पन्नास हजार सातशे इथपर्यंत मार्केट येण्याचा प्रयत्न करील. दुसरी लेवल आहे आपली ही, ज्याला मी रेड केलेला आहे, डार्क पिंक केलेला आहे, रेजिस्टन्स टू. हा खूप महत्वाचा रेजिस्टन्स आहे कारण इथं मार्केट काय झालेला आहे, बराच वेळ सस्टेन होऊन खाली आलेला आहे. त्या ठिकाणी आपला दुसरी लेवल आहे पन्नास हजार आठशे अठ्ठावीस. नंतर तिसरी लेवल या ठिकाणी येऊ शकते आणि ती लेवल या ठिकाणी आहे पन्नास हजार या ठिकाणी पन्नास हजार नऊशे एकोणपन्नास पर्यंत उद्या मार्केट येऊ शकते. पण केव्हा, ज्यावेळेस आपले या ठिकाणी ही जी ब्ल्यू लाईन आहे या ब्ल्यू लाईनला या ठिकाणी सस्टेन होऊन या ठिकाणी मार्केट वर जाईल तेव्हा, किंवा आता ही एक कॅन्डल आहे, इथून जर मार्केटने या लेवलला जर बुलिश कॅन्डलमध्ये वरती घेतला म्हणजे याच्यावरती निघाला तर आपला पहिलं टार्गेट राहणार आहे या ठिकाणी, हे दुसरं टार्गेट. इथं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपला युएसचा जो डेटा आपल्याला आज रात्री जो डेटा येणार आहे त्याच्यावरती आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. उद्या जर आपल्या जॉबलेसचा डेटा किंवा आपला रेट कटिंगचा डेटा जो आहे तो आला आणि इथं जर पंचवीसचा मागच्या वेळेचा डेटा जो पंचवीस होता तो जर राहिला जसाच्या तसा तर आपली या ठिकाणी डाऊनफॉल कंटिन्यू राहणार आहे आणि तो पन्नास हजारापर्यंत या ठिकाणी काय होईल, कंटिन्यू राहील. जर हा पन्नासचा डेटा आला तर आपलं मार्केट इथून बूम करेल आणि पुन्हा आपलं पन्नास एकावन्न हजाराला मार्केट येऊन थांबू शकते. तर उद्या आपल्याला बघायचं आहे युएसचा डेटा पॉझिटिव्ह येतो किंवा निगेटिव्ह येतो. तर या ठिकाणी आपण जे निफ्टी आणि बँक निफ्टी या दोघांचं अनालिसिस केलेलं आहे आणि हेच अनालिसिस आपल्याला आता ऑप्शन चेनला दिसते का ते सुद्धा या ठिकाणी बघूया. म्हणून या ठिकाणी निफ्टी फिफ्टी मध्ये आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी स्ट्राईक मी अप घेतो तर आपला या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल आपलं मार्केट सध्या चोवीस हजार आठशे पन्नासच्या दरम्यान आहे. आता या ठिकाणी आपल्याला जर बघितलं तर पंचवीस हजाराचा जो I level आहे या ठिकाणी हा खूप मोठा स्ट्रॉंग रेजिस्टन्स दिलेला आहे आणि या ठिकाणी चोवीस हजार पाचशे या ठिकाणी काय झालेला आहे, सपोर्ट झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेन सुद्धा सांगत आहे की या ठिकाणी चोवीस हजार सहाशे चोवीस हजार सातशे सुद्धा या ठिकाणी आहे, परंतु तो एवढा स्ट्रॉंग नाहीये. तर हे जर तुटले तर कालच्या प्रमाणे म्हणजे सहा तारखेच्या प्रमाणे जर हे मार्केट तुटलं तर हे सुद्धा या ठिकाणी चोवीस हजार पाचशे पर्यंत येऊन थांबू शकते. तर आपल्याला युएसचा डेटा येऊ द्यायचा आहे आणि युएसच्या डेटानुसार आपण आता उद्या आपल्या ज्या लेवल्स आहेत त्या फॉलो करायच्या आहे. तसंच आपण या ठिकाणी आता निफ्टी झाल्यानंतर बँक निफ्टी बघूया. बँक निफ्टी सुद्धा आपल्याला लेवल्स दिलेले आहेत. तर पन्नास हजार सहाशे वरती सध्या आपण आहोत आणि एकावन्न हजार हा सर्वात मोठा रेजिस्टंट बनलेला आहे आणि सपोर्ट बनलेला आहे पन्नास हजार. तर या ठिकाणी आपल्याला या गोष्टीचे लक्ष ठेवायचं आहे. पन्नास हजार पाचशे वरती सुद्धा एक सपोर्ट या ठिकाणी दिलेला आहे, परंतु ते एवढा स्ट्रॉंग नाहीये. जर उद्याचा मार्केट डेटा निगेटिव्ह आला तर आपला मार्केट हे पन्नास हजाराला येऊन उद्याच टेकेल अशी जास्तीत जास्त या ठिकाणी शक्यता आहे. तर आपण उद्याला काय करायचं आहे ते जरा सांभाळून करायचं आहे. प्रत्येक वेळी डायरेक्ट न घुसता मी सांगितल्याप्रमाणे, म्हणजेच मी सांगितल्याप्रमाणे असं नका पकडू, तर तुम्ही अनालिसिस करायचं आहे आणि पाचव्या कॅन्डल नंतर आपण क्या करायचं आहे, आपला ट्रेड या ठिकाणी एक्झिक्यूट करायचा आहे. तर मागच्या दिवसाचे अनालिसिस करा, पाच मिनिटाचा डेटा म्हणजे पहा या ठिकाणी पाच कॅन्डल नंतर म्हणजे ही झाली नऊ पंधराची कॅन्डल, हे नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस आणि नऊ पस्तीसच्या कॅन्डलला आपल्याला ठरवायचं आहे की सी ला जायचं आहे की पी ला जायचं आहे. अनालिसिस करायचं आहे, त्यानंतरच या ठिकाणी आपला ट्रेड एक्झिक्यूट करायचा आहे. लेवल टू लेवल चाला, कारण लेवल टू लेवल जर चालले तर आपला बेनिफिट नक्कीच आहे. काही दिवसामध्ये आपण अशा काही सिस्टम्स आणणार आहोत की त्यावरती आपला ट्रेड चुकणार नाही. जर ट्रेड आपण घेतो आहे तर आपण प्रॉफिटेबल राहण्याचा जास्तीत जास्त आपण प्रयत्न करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ, कोणताही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण याच्यानंतरचे व्हिडिओ अमेझिंग राहणार आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त जर समजा साईडवे मार्केट राहत असेल तर आपण त्या दिवशी ट्रेड घेणार नाही आणि जर आपला मार्केट मूव्ह करणार आहे तर आपण नक्कीच Profit करू. म्हणून असे व्हिडिओ पाहत राहा आणि लाईक करत राहा. त्याच्यावरती काही समजलं नसेल तर कमेंट करत राहा आणि आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरांपर्यंत शेअर करून आपला मराठी माणसाला पुढे नेण्याची कोशिश मी जशी करत आहे तशी तुम्ही सुद्धा मला मदत करा. धन्यवाद.